लवकरच महाराष्ट्राच्या आणि भारताच्या भेटीला एक नवीन डान्स रियालिटी शो येतोय. India's Dance Icon असं या शोचं नाव असून याचं पोस्टर लॉन्च हे गिरगाव येथे करण्यात आलंय. सोळा सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमामध्ये गिरगावच्या महाराजाचं दर्शन घेत, बाप्पाचा आशीर्वाद घेत या कार्यक्रमाचा पोस्टर लॉन्च करण्यात आलाय. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या थीम गाण्याचं देखील लॉन्च या ठिकाणी करण्यात आलं. या संपूर्ण कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लावली होती ते म्हणजे या संपूर्ण कार्यक्रमाचे जजेस. या कार्यक्रमाचे जजेस असणार आहेत अभिनेत्री मीरा जोशी, त्याचबरोबर Swapnanil Bhadra. Meera Joshi या मराठी सिने इंडस्ट्रीमध्ये तसंच मालिकांमध्ये अभिनेत्री राहिलेले आहेत. तसंच Swapnanil Bhadra हे आंतरराष्ट्रीय दादासाहेब फाळके पुरस्कृत विनर आहेत. त्याचबरोबर या संपूर्ण इंडस्ट्रीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून आहेत. ते नृत्य दिग्दर्शक आहेत, स्वतः नृत्यकार आहेत आणि आतापर्यंत अनेको कार्यक्रम त्यांनी जज देखील केलेले आहेत. यापूर्वी देखील अनेक कार्यक्रमांमध्ये त्यांनी प्रमुख उपस्थिती लावलेली आहे. ते जज म्हणून समोर आलेले आहेत. त्याचबरोबर ते स्वतः गायक देखील आहेत. या कार्यक्रमामध्ये एक जज म्हणून त्यांची मोठी भूमिका असणार आहे. त्याचबरोबर Swapnanil Bhadra यांनी यापूर्वी देखील अनेक कार्यक्रम अशाच प्रकारे जज केलेले आहेत. त्यामुळे त्यांना या संपूर्ण नृत्य विभागाचा एक मोठा अनुभव आणि दांडगा अनुभव देखील आहे. तर गिरगावच्या महाराजाचं दर्शन घेत त्यांनी यावेळेस या संपूर्ण कार्यक्रमाची माहिती दिलेली आहे. मीरा जोशी यांनी सांगत असताना या संपूर्ण कार्यक्रमामध्ये कशा प्रकारे विविध वयोगट येणार आहेत, त्यामध्ये कोणती वयोमर्यादा नाही याबाबत सांगितलंय. तर Swapnanil Bhadra यांनी या कार्यक्रमामध्ये फक्त आणि फक्त नृत्य या कलेला प्राधान्य देण्यात येईल, नृत्य याद्वारेच विजेता जो आहे तो ठरवण्यात येईल, घोषित करण्यात येईल, हे देखील त्यांनी माहिती दिली आहे. प्रत्येक रियालिटी शोमध्ये कोणत्याही प्रकारचा ड्रामा केला जातो आणि त्याद्वारे पुढे नेलं जातं, परंतु या ठिकाणी जे आहे ते स्पर्धकांना फक्त आणि फक्त नृत्याद्वारे पुढे नेलं जाणार आहे. याचबरोबर गिरगावच्या राजाचं देखील Swapnanil Bhadra आणि मीरा जोशी यांनी दर्शन घेतलं. त्या ठिकाणी त्यांचा सत्कार समारंभ देखील करण्यात आला. त्याचबरोबर गिरगावच्या महाराजा या ठिकाणी त्यांचं पोस्टर लॉन्चिंग होत असतानाच या कार्यक्रमाच्या थीम सॉन्गवर Swapnanil Bhadra आणि मीरा जोशी यांनी हुकस्टेप देखील करत या ठिकाणी आपले ताल थिरकवलेत. त्या या संपूर्ण कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात गिरगावच्या सोबतच बाहेरच्या नागरिकांचा देखील समावेश होता. हजारोच्या संख्येने या ठिकाणी नागरिक उपस्थित झाले होते आणि त्यांच्या या येणाऱ्या कार्यक्रमाला त्यांनी भरपूर शुभेच्छा दिल्यात. तसेच या संपूर्ण कार्यक्रमाचं शूटिंग जे आहे ते डिसेंबरपासून सुरू होणार आहे. त्यामुळे लवकरच आता नागरिकांना एक्झॅक्ट रियालिटी असलेला हा रियालिटी डान्स शो पाहायला मिळणार आहे. मोठ्या प्रमाणात नागरिकांनी अलोट गर्दी केल्यानंतर मीरा जोशी त्याचबरोबर Swapnanil Bhadra यांनी त्यांच्यासोबत गप्पा मारल्या आणि नागरिकांसोबत देखील गप्पा मारत त्यांनी भरपूर मस्ती देखील केलेली आहे. पाहून घेऊया त्यांचं यावेळेस काय म्हणणं आहे, त्याचबरोबर आगामी शो बद्दल त्यांना यावेळेस काय म्हणायचंय.
शो बद्दल कधीपर्यंत हा प्रसारित होणार आहे आणि प्रेक्षकांना नाय- काय नवीन पाहायला मिळणार आहे?
अ, शोचं नाव आहे India's Dance Icon आणि हा डिसेंबरपर्यंत ह्याचं शूट सुरू होईल. सो I guess जानेवारीपर्यंत लोकांना हा पाहायला मिळणार आहे. नवीन वर्षाची सुरुवात मला वाटतं का धमाकेदार शोपासून होणार आहे आणि ह्याचं युनिकनेस असं आहे की ह्याच्यात ट्रायो, डुएट आणि सोलो ह्या तिन्ही कॅटेगरीज असणार आहेत आणि त्याचं जजिंग एकत्र होणार आहे. सो ह्या तिघातला मिळून आम्ही एक विनर काढणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण युजली ऐकतो की रियालिटी शोज खूप रिग्ड असतात किंवा खूप प्री डिसायडेड असतात किंवा तुमच्याकडे जर का सॅड स्टोरी असेल तरच तुम्ही पुढे जाल. तर ह्या शोमध्ये असं काही नसणार आहे. तुम्ही कम्प्लिटली तुमच्या डान्स टॅलेंटवरच जज होणार आहात. त्यामुळे जर का तुमच्याकडे टॅलेंट असेल तर तुम्ही पुढपर्यंत जाल.
त्याचं युनिकनेस मॅम अजून असं काय असणार आहे का ह्याच्यामध्ये व्यतिरिक्त, तुमच्या व्यतिरिक्त पण अजून कोणी असं जज असणार आहे?
माझ्याबरोबर Swapnanil Bhadra म्हणून अजून एक जज असणार आहेत आणि आनंद कारेकर दादा ह्याचं जजिंग करणार आहे. सो खूप मजा येणार आहे मला वाटतं.
अ, चित्रपटांव्यतिरिक्त, सिरियल व्यतिरिक्त हा तुमचा पहिलाच एक्सपिरियन्स आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
फ्रँकली स्पीकिंग, मी त्या साईडला उभी राहिली आहे बऱ्याच वेळा की म्हणजे ऑलमोस्ट हा पंधरा reality shows as a contestant केलेले आहेत मी, पण ॲज अ जज म्हणून मी पहिल्यांदाच बसणार आहे स्टेजवर. तर अ, ही साईड एक्सप्लोअर केलेली आहे, ती साईडसुद्धा एक्सप्लोअर करताना मला वाटतं जास्त दडपण येतं आहे खरं तर मला, म्हणजे कोणावर अन्याय होता कामा नये असं मला वाटतं.
ये आपके जो अपकमिंग शो है, कब तक आ सकता है, लोगों को क्या यूनिकनेस इसमें?
जी. सो, ये जो शो है, डांस रियलिटी शो है India's Dance Icon, ये दिसंबर को टेलीकास्ट होगा टेलीविजन एंड ओ टी टी पे। और यहाँ पे जो कैटेगरीज है ना, सोलो, डुएट एंड ट्रायो, इसमें कोई एज लिमिट नहीं है। फोर इयर्स प्लस से कोई भी पार्टिसिपेट कर सकता है। और यहाँ हम लोग के लिए बहुत ज़्यादा डिफिकल्ट होने वाला है क्योंकि इसमें मिक्स है, सोलो, डुएट, ट्रायो, और उसमें से ऐसा नहीं कि अलग अलग कैटेगरीज है कि सोलो अलग है, डुएट अलग है, ट्रायो अलग है। इसमें हम लोग मिक्स में से किसी को भी no winner first, second, third कर सकते हैं। तो ये हम लोग के लिए बहुत ज़्यादा टफ होने वाला है। इसमें मैं और मीरा जी एज अ जज आने वाले हैं। और इससे पहले मैंने काफ़ी सारे you know shows मैंने जज किया है, इवेंट्स भी है, काफ़ी सारे कंपटीशंस जज किया है। सो, मुझे लगता है कि हर एक कंटेस्टेंट के लिए ना एक करेक्ट एडवाइस बहुत ज़्यादा ज़रूरी है। और ये जो रियलिटी शो होता है ना, एक पहला प्लेटफॉर्म होता है कोई भी कंटेस्टेंट के लिए लाइफ की जर्नी में आगे बढ़ने।
सर, आज आप आप तक आप इस फील्ड में रहे हैं, काफी आगे तक भी गए हैं, आपने बहुत देखा हुआ है, तो आपके शो में ऐसा क्या नया लोगों को देखने मिलेगा जो दूसरे रियलिटी डांस शो में?
जी जी राइट। सो जैसे कि मैंने कहा कि इसमें ना सबसे बड़ी बात है कि इसमें अलग अलग कैटेगरीज को हम लोग मिक्स तरीके से जज कर रहे हैं। ऐसा नहीं कि एक हर एक कैटेगरी अलग अलग हम लोग जज कर रहे हैं। और ये इसीलिए यूनिक है ये शो कि पहले जैसे बुगी बुगी और डांस इंडिया डांस होता था, उसमें कैसा था, हम लोग तरह तरह के स्टाइल्स देखते थे। और अभी के रियलिटी शोज में क्या होता है कि एक ही स्टाइल सब करते और उसी स्टाइल में वो लोग एक्सप्लोर करते। तो ये बहुत ज़्यादा चैलेंजिंग होने वाला है हम लोगों के लिए कि हर एक कंटेस्टेंट में कौन कितना वर्सेटाइल है और एक डांस में वो हर एक टाइप की फॉर्म कितना प्रेजेंट कर पा रहे हैं। ये हम लोग के लिए बहुत ज़्यादा यूनिक है।